rashtrayswaha.
नमस्कार, मी Sharad Ponkshe. Rashtrayswahaमध्ये आपलं स्वागत. असत्यमेव जयते. मित्रांनो, वैदिक संस्कृती ते अखिल भारतीय hindu संस्कृती, वेदांची निर्मिती ही सरस्वती नदीच्या काठी मुख्यतः करण्यात आली. जी सरस्वती नदी ही अस्तित्वातच नाही, ती कधी अस्तित्वातच नव्हती असं डाव्यांचं म्हणणं आहे, ते पूर्णपणे खोटं आहे. ही सरस्वती नदी हरियाणामधली आहे, हरियाणामधनं वाहते. पण वैदिक संस्कृतीचा प्रचार जसा सर्वदूर भारतभर होऊ लागला तसं इतर प्रदेशातील लोकांनी या भारतीय संस्कृतीच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान दिलं. भारतीय संस्कृतीमधील तत्वज्ञान विषयक चिंतन पूर्व उत्तर प्रदेश व बिहार या भागामध्ये झालं. उपनिषद, सूत्रे, बौद्ध, जैन यांसारखी दर्शने यांची निर्मितीही इथलीच. तांत्रिक परंपरा बंगालमध्ये विकसित झाली तर मूर्तिपूजा ही संकल्पना दक्षिण भारतामधून आली. विविध वनवासी जमातीमधील निसर्ग पूजेच्या परंपरांनी वैदिक hindu संस्कृतीचा प्रवाह अधिकच चैतन्यशील केला. आजची hindu संस्कृती आसेतु हिमाचल देशाच्या कानाकोपऱ्यातील सर्व भारतीय लोकांनी निर्माण केलेली ही संस्कृती आहे. आक्रमणापूर्वी, परकीयांच्या आक्रमणापूर्वी तिच्यामध्ये उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, आर्य, अनार्य, गोरे, काळे, उच्च, नीच असा कुठलाही भेदभावाला, वैरभावनेला, संघर्षाला जागाच नव्हती. असा संघर्ष निर्माण करून संघर्ष जे निर्माण करू पाहतायत ते केवळ धर्मवेडे आहेत आणि राजकीय स्वार्थातून करणारे आहेत. छोटे छोटे भाग यातले मी तुम्हाला वाचून दाखवतोय, जास्त नको त्रास. ऐका, बघा, जास्तीत जास्त प्रसार करा. धन्यवाद.
rashtrayswaha.